खेड्याची अशी तुम्हाला छान भाजी खायची असेल तर आजीने एकदम 60 वर्षाचा अनुभव आहे. आजीने एक कमी साहित्यामध्ये बघा किती छान अशी भाजी बनवलेली आहे. वांगे बटाटे मिक्स, ती पण खोबरे शेंगदाणे घालून त्याच्यामध्ये धने, हळद, मीठ सर्व साहित्य तुम्हाला सांगितले आहे. आणि घरच्या मसाल्यामध्ये जर तुम्हाला छान भाजी बनवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्ही पण अशी घरच्या घरी भाजी बनवशाल. नमस्कार सर्वांना, आज आजी करणार आहे एकदम छान अशी वांग्याची भाजी. बघा पहिल्यांदा वांगे धुवून घेतले होते, पुन्हा प्लेटमध्ये घेतले. त्याच्यानंतर काही किडेला असले ना ते अशी घाण पण काढून घ्या, जर भाजीला काही मिळाले असेल तर. सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा डेट काढून घ्यायचा, मग त्याच्यानंतर आजी कापून घेत आहे बघा. एक साईडला आपली कीड होती बघा, ती काढून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्यानंतर पुन्हा पाणी टाकायचे स्वच्छ धुवून घेण्यासाठी.
त्याला काय गोळायचं
या बघा अशा पद्धतीने घाण काढून घेतली आजीने डेट पहिल्यांदा, मग त्याच्यानंतर पाहता इकडे आहे का नाही. आणि हे वांगे एकदम चांगले निघले बघा. सरभरीत अशी पिवळी भाजी होणार आहे. आता आजीने आपले सर्व वांगे कापून घेतलेले आहे. इथे एक जाड वांग होतं आणि एक निबर आणि एक सडेल वांग होतं ना, त्याच्यामुळे तिकडे ठेवले ते. आजी वांगे ते बटाटे पण टाकू राहिले, कारण की थोडीशी वांगे कमी झाले ना आपले दोन, त्याच्यामुळं. आणि दादा पण वांगे नसले खातमुळे थोडेसे बटाटे मिक्स करायचे. आणि पिवळी अशी आपली छान आजीच्या हाताची भाजी होणार आहे. आजी कशी लागेल खायला?
चवाला.
एकदम छान ना. आजीने आताच हावरी गरम करून घेतलेली आहे तव्यावरती. 1.5 चमचा धनं टाकलेले आहे आणि एक म्हणजे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि या ठिकाणी आपले थोडेसे शेंगदाणे त्यांनी पाकडून घेतलेले आहे, म्हणजे टळफळ काढून घेतले. आणि ते बटाटे वांगे कापून घेऊन आणि ते पाण्यामध्ये टाकलेले आहे, कारण की बटाट्याला पण माती असते, वांग्याला फवार मारायला असतात ना, ते पण स्वच्छ धुवून निघले पाहिजे. आणि चुलीवरती आता आपले पाणी तापतंय आणि त्याच्यानंतर लगेच भाजी होती बघा. खोबरं कापतंय आजी, कारण की मिक्सरमध्ये आपल्याला बारीक बारीक करून टाकलं का लवकर बारीक होतं, नाही तर मिक्सर पण दुखापत होते, नाही तर मिक्सरचा मेंटेनन्स करावा लागतो आपल्याला. छान अशी आजीची भाजी बघा तुम्ही, वांग्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी कशी होती, खायला पण एकदम छान लागणार. लाल मिरच्या टाकून घेतल्या आजीने थोड्याशा.
काही बुकटी.
आणि हा घरचा ताजा ताजा मसाला होतो हा ना आजी, या मसाल्यामध्येच आपण भाजी करतो दरवेळेस. आजीने मसाला बारीक करून आणलाय मिक्सरमधून, त्याच्यामध्ये खोबरे, धने, हळद, शेंगदाणे हे सर्व होतं काही. आणि आता कढई चुलीवरती ठेवली आणि लगेचच भाजीची तयारी होऊ राहिली आपली. 2.5-3 ओगळ्या तेल टाकून घेतलंय, चांगलं गरम होऊन द्यायचं ते.
मसाला काही ते प्लेटमध्ये काढून घेत आहे, कारण की वांगेमध्ये भरायचं आहे आपल्याला. पाण्यामध्ये भिजत घालेले ते ते. आणि थोडंसं मिठाचा पण वापर करू घेऊ राहिले त्या बरणीच्या झाकणामध्ये आणि टाकलं डायरेक्ट दही मसाल्यामध्ये. बघा, कढई खाली घेतलेली आहे, कारण की भरपूर गरम झाली नाही कढई, जाळ पण चांगला जोरात चालू आहे.
टाकायचं थोडं.
अर्धा चमचा थोडीशी हे टाकली मिरची, तर येण्यासाठी थोडीशी जास्त.
जळालं पाहिजे तेल जास्त.
कांदा कोथिंबीर एक चमचा टाकायचा आहे लगेच. बघा आजी, बटाटे पण लगेच टाकले. आणि अजून अर्धा चमचा कांदा कोथिंबीर मसाला वाढवलाय. आणि आता हे बघा कसे वांग्यामध्ये आजी मसाला भरतात. लगेच तेलामध्ये सोडायचे आपल्याला मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये. चवीला कशी येणार आजी?
चवीला आता एवढा मसाला असल्यावर चव कशी येणार त्याला, आता तूच सांग.
एकदम भारी होणार, म्हणजे चव म्हणजे चव आणणार तुम्ही करू राहिले, अनुभव लागतो हा ना.
मग एवढं पदार्थ, किती पदार्थ घातले.
वांग्यामध्ये मसाला भरलाय आणि पुन्हा कडे आपली आता चुलीवरती चालली. थोडीशी पहिल्यांदा बटाटे टाकले होते, कारण की ना तेल ना उडण्यामुळं. हे बघा एवढी घाण पाणी निघत आहे आपलं याच्यामुळे. मसाला वरून टाकलाय आजींनी थोडा, आणि प्लेट मधला पण मीठ टाकेल होतं ना, तो सुद्धा मसाला टाकून घ्यायचा आपल्या कढईमध्ये. आणि हे सर्व पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचंय चांगलं. आत्ताशी पहिल्यांदा आपल्याला शिजत घालायचं, त्याच्यानंतर आपली पिवळी भाजी म्हणजे पिवळे कालवण होणार आहे. बघा वांगे आणि बटाट्याचे हेच किती जबरदस्त दिसतंय म्हणजे, हा ना का आजी? या ठिकाणी हे पाणी हे आहे ना, हे शिजण्यासाठी टाकू राहिलो आपण.
सरबरीत करायचे.
पाणी टाकून घेतलं शिजण्यासाठी थोडंसं. प्लेट ठेवायची आता वाफ दाबण्यासाठी. चांगले 10 मिनिटं चांगले आपल्याला शिजून द्यायचे चुलीवरती वांगे बटाटे. आजी पाहिजे आता शिजले का नाही वांगे बटाटे.
शिजले आणि आजी आता त्याच्यामध्ये मसाला टाकून कालवण घालून राहिले. बघा भाजी एकदम सरभरीत आणि घट्ट होणारी आपली भाजी. अजून थोडं पाणी वाढवलंय आजीने, भरपूर तरी येणार आहे या भाजीला, घट्ट पण होणार चुलीवरची भाजी. या साईडला आपलं आजींचं पीठ मळायचं पण काम चालू झालंय. आता भाजी जवळजवळ आपल्याला वांगे बटाट्याची सरभरीत पिवळी भाजी 5 ते 10 मिनटं उकळून द्यायची. ऑलरेडी आता आपले वांगे ते शिजून घेतले होते वाफ दाबून आजीने. आता त्याच्यामध्ये मसाला टाकलाय, शेंगदाणे, धने, खोबरे, हळद, मीठ सर्व टाकून घेतलंय. तर ही भाजी बघूया कशी होते उकळल्यानंतर. बघा भाजी आता एकदम चांगली उकळून दिलेली आहे. तेवढं जाळ लावला होता तेवढी झटपट आपली भाजी उकळलेली आहे. छान अशी भाजीला तरी पण येणार. एकदा खाली उतरून घेतले तुम्हाला पुन्हा दाखवतो मी. आणि आजीचं आता इकडे लगेच पीठ मळायचं काम झालेलं आहे. जर अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.